भिवंडी शहरातील धामणकर नाका येथील पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ, भिवंडी संचालित पद्मश्री अण्णासाहेब जाधव विद्यालयाचे शिक्षिका सौ हेमलता आनंदा सूर्यवंशी मॅडम यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वर्गीय पुष्पलता जाधव सभागृहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून साहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय मसिलकर, तसेच समारंभासाठी पद्मश्री अण्णासाहेब जाधव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष विजय पांडुरंग जाधव, भिवंडी महानगरपालिकेचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर व विशेष अतिथी म्हणून कार्याध्यक्ष BD. काळे, उपाध्यक्षा श्रीमती अरुणा जाधव, श्रीराम भोईर, सरचिटणीस RN. Pinjari, GR. Patil, advocate Rohit Jadhav, खजिनदार JD. Bhoir, सहखजिनदार श्रीमती के. के. डावकर, तसेच शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन स्वागत सन्मान केले. हेमलता आनंदा सूर्यवंशी मॅडम यांचा 39 वर्षाच्या सेवेमध्ये अनेक विद्यार्थी घडवण्याचे कार्य केले. यावेळी सर्व शिक्षकांच्या उपस्थितीमुळे हेमलता आनंदा सूर्यवंशी मॅडम यांच्यावर शिक्षकांच्या अटूट प्रेमाचे नातं दिसून आले. हेमलता आनंदा सूर्यवंशी मॅडम यांचे स्वागत सन्मान करण्यात आले. तसेच यावेळी सेवापूर्ती सोहळ्यास सर्व शिक्षकांनी शेवटच्या गोड निरोप दिला. हेमलता आनंदा सूर्यवंशी मॅडम यांच्या सेवापूर्ती सोहळ्यास त्यांचा माजी विद्यार्थ्यांनी देखील भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच हेमलता आनंदा सूर्यवंशी मॅडम यांच्यासोबत असलेल्या सहवास सर्व मान्यवरांनी व सर्व शिक्षकांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
1964ला स्वर्गवासी अण्णासाहेब जाधव त्यावेळेला अध्यक्ष होते. त्यांना मी धन्यवाद देतो. त्यांच्यामुळे आम्हाला हे जे योगदान मिळालं आहे, त्यांच्यामुळे मिळालं आहे. मी आधी संस्थेच्या विद्याश्रम वसतिगृहामध्ये सुप्रिटेंडंट म्हणून 2 वर्षे काम केलं. नंतर अण्णासाहेबांनी मला या इंग्लिश स्कूल या शाळेवर शिक्षक म्हणून नेमलं. तर शिक्षक म्हणून मी अनेक वर्षे काम केलं आणि 99ला रिटायर झालो. संस्थेचं काम बघायचो आणि असं हे करून संस्थेची मी सेवा केली आणि 1999ला मी रिटायर झालो. पण हे जे सर्व वैभव आहे ते अण्णासाहेब जाधव आणि उषाताई जाधव यांच्यामुळे आम्हाला लाभलेलं आहे. या मला दोन मुली दोन मुलं, मुलांना मी वाढवलं, वृद्धाश्रममध्ये राहायचो, त्यांनी चांगली साथ दिली, शिक्षण केलं, सर्व्हिसला लागले आणि नाव कमविलं. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी विनंती करतो, प्रार्थना करतो.
साहेबांच्या आशीर्वादाने या संस्थेत मी प्रवेश 1990मध्ये केला. सन 1990पासून मी हेमाताईंना ओळखत आहे. हेमाताई हा खूप सुस्वभावी मनमिळाऊ आहे. बापूंच्या आशीर्वादांमध्ये मी संस्थेमध्ये प्रवेश केला. बापू म्हणजे सोनवणे सर, हेमाताईंचे वडील, आणि त्यांची आज 39 वर्षे सेवा झालेली आहे. हेमाताईंच्या पुढील आयुष्यासाठी मी देवाकडे प्रार्थना करतो की त्यांना निरोगी लागो, चांगलं आयुष्य जगू दे, सुख समाधानाचे जीवन जगू दे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
सेवापूर्ती समारंभ आहे, परंतु मला नाही वाटत ती घरी बसेल, कारण तिने परत आज सांगितलं की मी दररोज शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांना दररोज एक किंवा दोन पिरियड घेईल असं तिने सांगितलं. तिने घ्यावेत. आणि 39 वर्ष सर्व्हिस करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. ती सर्व्हिस करून, कुटुंब सांभाळून, सगळे नातेवाईक सांभाळून तिने इथपर्यंत मजल मारली आणि उरलेलं आयुष्य तिला दीर्घायुष्य लाभो, सुखी समाधानी, म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा तिचं आरोग्य चांगलं राहावं अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. एवढे दिवस ती दुसऱ्यांसाठी जगली, आता तिने स्वतःसाठी जगावं, स्वतःची हौसमौज तिने करावी अशा मी तिला शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमासाठी आलेले सर्व पाहुणे, विद्यालयाचा स्टाफ, मुख्याध्यापक, संस्थेचे अध्यक्ष, माझे मित्रमंडळी, तिचे मित्रमंडळी आले, त्या सर्वांचे मी आमच्या सूर्यवंशी परिवारातर्फे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजपर्यंत तिने माझ्याशी, म्हणजे मी 2 नंबरचा भाऊ, 3 नंबरचा भाऊ, आणि अशा काळामध्ये तिने मला सहकार्य केलं आणि आजपर्यंत ती मला पूर्णपणे सहकार्य करत आहे.
नमस्कार. माझा जो आजचा सेवापूर्ती समारंभ झाला, सत्कार सोहळा झाला, तो खूपच हृदय हृदय होता, कारण त्या सत्कार सोहळ्याला माझे स्टाफचेच नाही तर स्टाफ तर होताच, त्याचबरोबर माझे काही मित्रमंडळी, दहावीच्या बॅचचे काही जुने मुख्याध्यापक, जुने सहकारी आणि त्याचबरोबर हे जे काही पदाधिकारी आहेत, भिवंडीचे माजी महापौर काटेकर साहेब असतील किंवा व्यावसायिक श्रीराम भोईर सर असेल, पिंजारी सर, माझे वडील, आई, माझे सगळे कुटुंबीय, या सगळ्यांनी येऊन मला मोठ्यांनी आशीर्वाद आणि छोट्यांनी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मला खूप खूप आनंद झाला आणि मी सगळ्यांची ऋणी आहे. 1985 साली या शाळेत लागली. एक वर्ष इथे होती, 3 वर्ष पुन्हा दुसरीकडे माझी बदली झालेली आणि त्यानंतर 3 वर्षानंतर पुन्हा इथे आली. 1989पासून तर आजतागायत मी याच शाळेत होती.
शिकवताना अनेक काही अडचणी येतात, पण नाही, आपण त्या अडचणीवर मात, जीवनात अनेक अडीअडचणी येतात, तर त्या अडीअडचणीवर मात करून आपण पुढे जायचं असतं. आणि हेच धडे मी मोठ्यांकडून शिकले आणि तेच मी माझ्या विद्यार्थ्यांना पण देत आली आहे. आलेल्या पाहुण्यांनी येऊन मला मनापासून प्रेमाने आशीर्वाद दिले आणि शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.